जनकल्याणासाठी जणू जन्म उभा, जनसेवेचा हाती दिन रात वसा.
शिक्षण महर्षी, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री, भारती विद्यापीठाचे संस्थापक, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. श्री विष्णू ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित नागठाणे, श्री विष्णू विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड नागठाणे, लक्ष्मी विष्णू महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित नागठाणे, श्री विष्णू उद्योग समूहातील सर्व संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, सल्लागार, सभासद, अधिकारी व कर्मचारी वर्ग. मळीमिश्रित पाण्यामुळे हजारो मासे मृत, कृष्णामाईला कारखान्याकडून काळ्या पाण्याची शिक्षा. सांगली पाटबंधारे विभागाच्या मागणीवरून नुकतेच कोयना धरणातून पाणी सोडण्यात आले. हे पाणी जिल्ह्यात पोहोचताच साखर कारखानदारांनी डाव साधला. कृष्णा नदीत मोठ्या प्रमाणात साखर कारखान्याची मळी सोडल्याने हजारो मृत मासे पाण्यावर तरंगत आहेत. मृत मासे पाण्यावर तरंगत असल्याचे आज रविवारी सायंकाळी अंकलखोप आमनापूर पुलावरून पाहायला मिळालं. नदीत मोठ्या प्रमाणात मळी सोडल्याने कृष्णा नदीचे पाणी अक्षरशः काळ्या रंगाचे झालं असून परिसरात कारखान्याच्या मळीची दुर्गंधी सुटली आहे. यामुळे नदीमधील माशांसह हजारो जलचर जीवांवर संक्रांत ओढावली आहे. नदीकाठच्या गावात असणाऱ्या पाणीपुरवठा योजनेमार्फत गावांना पाणीपुरवठा होत असतो. मात्र या मळीमिश्रित पाण्यामुळे कृष्णाकाठच्या नागरिकांचे, जनावरांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. नुकताच ऊस तोडणी हंगाम संपताच दबा धरून बसलेल्या कारखान्यांनी धरणातून पाणी येताच डाव साधला असून यामुळे जलचर त्याचबरोबर नदीकाठच्या गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आल्याचे पर्यावरणप्रेमी संदीप नाझरे यांनी केलं आहे. तसेच आमदारांनी विधानसभा अधिवेशनात नदी प्रदूषणावर आवाज उठवण्याची मागणी केली आहे.
नमस्कार, मी संदीप नाजरे. मी आत्ता आमनापूरच्या पुलावरती उभा आहे आणि या कृष्णा नदीमध्ये अ, सध्या मोठ्या प्रमाणामध्ये मळी सोडल्यामुळं अ, हजारो मासे अ, तडफडून मरत आहेत. पा पाण्यामध्ये मळी सोडल्यामुळं ऑक्सिजनची लेवल कमी झाल्यामुळं मासे तडफडून मरत आहेत. हजारो मासे या ठिकाणी खच लागलेला आहे, पा पाण्यातनं वाहत जात आहेत आणि सातत्यानं ज्या ज्या वेळेला नवीन पाणी सोडलं जातं त्यावेळेला कारखानदार अक्षरशः वाटच बघत असतात का काय अशी परिस्थिती आहे. आणि पाण्यात मोठ्या प्रमाणात मळी सोडल्यामुळं हे पाणी असं काळपट दिसत आहे आणि त्याचा वास येत आहे मोठ्या प्रमाणावर आणि मासेही तडफडून मरत आहेत. या शासनाला, प्रशासनाला आणि या कारखानदारांना कधी जाग येणार हाच मोठा प्रश्न आहे. आणि हे असा सध्या मासे तडफडून मरतायत, उद्या हीच वेळ माणसांवर यायला नको. इतकं मोठ्या प्रमाणात हे नदीचं प्रदूषण सुरू आहे आणि ह्याकडं शासनानं, प्रशासनानं, प्रदूषण नियंत्रण मंडळानं आणि राज्य सरकारनं सध्या विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे, ज्या ज्या वेळेला नदीचा विषय येतो त्यावेळेला मगरींचा विषय फक्त काढला जातो, पण नदीमध्ये होत असलेल्या प्रदूषणाचा विषय या विधानसभेच्या अधिवेशनात कधी निघणार ह्यो आमचा प्रश्न आहे. आणि सातत्यानं ह्या नदीचं जे प्रदूषण होत आहे यावर आमदार साहेबांनी आवाज उठवावा अशी मी मागणी करतो.